Good morning traders. नमस्कार माझे बंधू आणि भगिनींनो, तुम्ही कसे आहात? तुमचा आजचा दिवस कसा होता? आजचा दिवस म्हणजे सोन्याचा दिवस. काल जे आपण बोललो होतो, काय समजण्याचा प्रयत्न केला होता, त्याप्रमाणे आजचा दिवस खूपच सुंदर गेला सगळ्यांना. मला सगळ्यांचे चांगले प्रॉफिट्स बुकिंग दिसलेत. लोकांनी दोन दोन तीन तीन वेळा अटेम्प्ट केले, त्यामुळे सगळ्यांचं खूप अभिनंदन. बरं वाटलं तुमचे मेसेज बघून, आभाराचे मेसेज बघून, की एक्झॅक्टली आपण काय केलं पाहिजे. मार्केट जेव्हा काही गोष्टी आपल्याला सांगत असतं, समजवण्याचा प्रयत्न करत असतं, आपण त्याला बोलतो प्रेडिक्शन या इंडिकेशन्स आहेत जे आहेत, ते जर आपण समजण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला यश भेटतं. आणि आजचा दिवस म्हणजे फारच मोठा दिवस. मी पण आज चांगला प्रॉफिट बुकिंग केलं. माझ्याबरोबर माझ्या फॅमिली मेंबर्स, माझ्या सेशन्स मध्ये जे स्टुडंट्स आहेत ज्यांना मी शिकवतो, त्यांनी पण चांगलाच प्रॉफिट केलाय. आणि हेच बघून बरं वाटतं की आता ते स्वतःच्या पायावरती उभे राहू शकतात, त्यांच्यामध्ये ताकद निर्माण झाले, मार्केट प्रेडिक्शन ती लोक करू शकतात, रिस्क घेऊ शकतात. आयुष्यामध्ये त्यांनी एक पाऊल मोठा उचललेला आहे. म्हणून मी सांगतो हर वेळेला की आयुष्यात आहेत ना, एकदा तरी आहेत ना रिस्क घेणं जरुरी आहे. सिंपल गोष्ट आहे की समजा तुम्ही घरी बसलात आणि असा विचार करता, रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे, सोमवारपासून शनिवारपर्यंत आपण काम करतो, मंडे टू सॅटर्डे आपण काम करतो, आणि संडे जेव्हा येतो ना तेव्हा आपण असा विचार करतो, जाऊ दे कंटाळा आलाय, आजचा दिवस आपण आराम करूया, मस्त जेवूया आणि आराम करूया अख्खा दिवस. पण असं काहीतरी काम येतं की आपल्याला ते बाहेर पडायचं असतं घराच्या. आपल्याला एवढा कंटाळा येतो की आपण आहे ना त्या गोष्टींवरती विचार करत बसतो की जाऊ की नको, जाऊ की नको, जाऊ की नको. पण माझं एकच म्हणणं असतं, घराच्या उंबरठ्याच्या बाहेर एक पाऊल टाका, मार्ग भेटेल. सोफ्यावरती बसून या खुर्चीमध्ये बसून तुम्हाला ती ताकद येणार नाही, ती तुम्हाला दिसणारच नाही. तुम्हाला तो प्रयत्न तुम्ही जोपर्यंत करत नाहीत ना तिथपर्यंत तुम्ही यश तुम्हाला भेटणार नाहीत. आणि आजचा प्रयत्नच म्हणजे तुमचा विश्वास आज खूप उच्च स्तराला गेलाय, तुमचा विश्वास वाढलेला आहे स्वतःमधला. आणि हीच गोष्ट असते पॉझिटिव्ह राहणं. मी हर वेळा सांगतो लोकांना सगळ्यांना की be positive, always be positive. खूप ताकद आहे शब्दामध्ये.
मी माझ्या सेशन्समध्ये सांगतो की समजा तुम्ही 15व्या माळ्यावरती राहत असाल, 20-22 माळ्याची बिल्डिंग आहे, 15 माळ्यात राहत असाल, सकाळी ऑफिसला जाताना जरासा उशीर झाला, बाहेर येतो आपण आणि बघतो लिफ्ट बंद आहे. आपण काय करतो, अरे आजच्या दिवशीच व्हायचं होतं, जेव्हा मला लेट होतं तेव्हाच अशा गोष्टी घडायच्या होत्या. मग आपण चिडचिड होते, आपला तिकडे नेगेटिव्हिटी निर्माण होते. पण असा विचार करा ना, अरे वा आजचा दिवस किती सुंदर आहे, आज खूप दिवसांनी मला 15 माळे उतरायला भेटतील, चालायला भेटतील. ह्याला होतात पॉझिटिव्ह एनर्जी. कारण का ही नेगेटिव्ह एनर्जी ना तुम्ही अख्खा दिवस घेऊन राहता आपल्या बरोबर. बसमध्ये, ट्रेनमध्ये ह्या गोष्टी तुम्हाला स्वाभाविकप्रमाणे जे ऑफिसचे लोक आहेत त्यांना अनुभव येत असेल. म्हणून हर एक गोष्टीला आहे ना सोडत निघत जावा पुढे. कारण आपल्याला आहे ना एक टार्गेट अचीव्ह करायचं आहे आयुष्यामध्ये, आपल्याला पैसा कमवायचा आहे, त्यासाठी ना पेशन्स असणं जरुरी आहे, शांती असणं जरुरी आहे, माइंड कंट्रोल असणं जरुरी आहे. त्यामुळे माइंड जेव्हा तुमचा कंट्रोलमध्ये असतो ना तेव्हाच तुम्ही असे ट्रेड नक्कीच बघू शकता. त्यामुळे आजचा दिवस खूप सुंदर असा मी मानतो, कारण का ज्या पद्धतीने लोकांचे मेसेज आलेले आहेत, प्रॉफिट बुकिंगचे मला फोटोज आलेले आहेत, बघून बरं वाटलं, भरून येतं की आज कुठेतरी आपण त्यांच्यासाठी शिकवण्याचा प्रयत्न करत होतो, ती लोक आज सक्सेसफुल होत आहेत. सक्सेसफुल झाले नाहीयेत, सक्सेसफुल होत आहेत. एक पायरी ती लोकांनी वरती चढण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती लोक पहिली घराच्या बाहेर निघालेत आणि आता त्यांचा प्रवास चालू झालेला आहे आणि हा प्रवास थांबणार नाहीये. जिथपर्यंत यांची स्वप्न पूर्ण होत नाही तिथपर्यंत थांबणार नाहीत. आणि त्या स्वप्नांबरोबर चालण्याची ताकद जी निर्माण होते त्यालाच बोलतो पण पॉझिटिव्ह एनर्जी. आणि त्याच प्रवासामध्ये मी तुमचा साथी असणार आहे. जिथपर्यंत मी स्टॉक मार्केटमध्ये आहे, जिथपर्यंत मी व्हिडिओ बनवत राहणार आहे, तिथपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. हे माझं वचन आहे. जेव्हा तुमच्यावर कोणतरी असतं ना तेव्हा खरा एक आधार असतो. मी असं बोलत नाही की मी तुमचा आधार बनतोय, मला तुमच्यावरती तुम्ही डिपेंडेंट नका राहू माझ्यावरती. मी हर वेळा बोलतो, तुम्ही स्वावलंबी बना, स्वतः शिका, स्वतःच्या पायावरती उभं राहा आणि अशा ट्रेड्सला बघा. आपलं काल काय बोलणं झालं होतं, आपलं क्लिअर कट बोलणं झालं होतं की मार्केटमध्ये हा एक छोटासा पॅच बनत आहे जो नेगेटिव्ह दिसतोय. होतं काय माहितीये का, मार्केट आपल्या माइंडला कंट्रोल करतं. आपल्याला वाटतं येस प्राइस ऍक्शन होते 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 खाली, आता इकडनं मार्केट अजून खाली येणार. काल पण हेच बोललो मी, काल क्लिअर सांगितलं की मार्केट जे आता इथे आलंय ना तर इकडनं मार्केट एक वरचा टप्पा घेईल आणि इकडनं वरती जर प्राइस ऍक्शन झाली तर मार्केट वरच्या लेवलला जाऊ शकतं. आणि मी अजूनही पॉझिटिव्ह आहे, कारण का माझी लेवल अजून खाली आहेत, माझ्या लेवल्स खाली आहेत. 15 मिनिटाच्या चार्टवरती बघितलं ना मी, माझ्या लेवल्स अजून खाली आहेत. ही लेवल एक आहे आणि ही लेवल आहे 340 350ची. त्यानंतर मी कुठेतरी नेगेटिव्ह होईन, मी अजूनही पॉझिटिव्ह आहे. मार्केटने काय केलंय, तुम्हाला मस्तपैकी छोटे छोटे मुवमेंट्स दिलेले आहेत. कुठले? तर खालचे. येस, मार्केट येते, मार्केट येते, मार्केट येते, मार्केट येते. तुमच्या डोक्यामध्ये आता तो ना घर करून बसलाय की इकडनं मार्केट आता आला, ग्रीन कॅन्डल बनली की इकडनं मार्केट आता परत रिव्हर्स होईल, इकडनं मार्केट परत रिव्हर्स होईल. पण मार्केटने सगळ्यांना ट्रॅप करत आज मस्त मुवमेंट घेतला आणि त्याच गोष्टीचा फायदा आज माझ्या स्टुडंट्सनी, ज्यांना मी शिकवतो सेशन्समध्ये, क्लासेसमध्ये, त्यांनी प्रॉफिटचा चांगलाच फायदा केलेला आहे. सायकोलॉजिकल ट्रेडिंग केलेली आहे. OI chart patterns, candle pattern सगळे झाले आहेत. इथे एक पुलबॅक पण तुम्हाला दिसत असेल. मी माझ्या मुलांना सांगतो की पुलबॅक आणि कॅन्डल क्लोजिंगचा काय विषय असतो, जे मी खूप क्लिअरली त्यांना समजवतो, वारंवार त्या गोष्टींवरती रिपिटेशन करतो. एकदा नाही 10 वेळा त्यांना समजवतो, पण जिथपर्यंत हे लोक समजत नाही तिथपर्यंत मी त्यांना क्लिअर करण्याचा प्रयत्न करतो आणि हाच प्रयत्न आज सक्सेसफुल झालाय. फुल पुलबॅक हे जे मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवतो ना, हे 5-10 कॅन्डल नंतर किंवा एका कॅन्डल मध्ये बनतं, ह्यालाच बोलतो पुलबॅक रेसिस्ट करणं. आणि मार्केटने तसं करून मार्केटनी मस्त मुवमेंट दिलेला आहे. त्यामुळे सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन की तुम्ही आज खूप चांगली ट्रेडिंग केलात. खूप बरं वाटलं बघून, प्रॉफिट बुकिंग बघून, आणि ते पण कमी नाही, खूप जास्त प्रमाणात प्रॉफिट बुकिंग केलेले आहेत. सिंगल लॉट वरती लोकांनी 3-3 3,500, 2200 रुपये, कोणी 1500 रुपये काढलेले आहेत. त्यामुळे खूप बरं वाटतं. मी तुम्हाला 500 रुपयाचा कमवण्याची स्ट्रॅटेजी सांगतो, समजवतो. तुम्ही जर 5000 वरती घेऊन जाता, ते तुमची क्षमता आहे, ती तुमची कॅपॅसिटी, तुमची कॅपेबिलिटी आहे, तुमची ताकद आहे, ती तुमचा अभ्यास आहे आणि तुमचेच प्रयत्न आहेत. मी कुठलंही श्रेय घेणार नाही, कारण का पैसाही तुमचा आणि मेहनतही तुमची. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. आता येऊया उद्याच्या मार्केटमध्ये नक्की मार्केट काय करायचा प्रयत्न करणार आहे. ओके, तर ह्याच्या पहिले आपण येऊया 15 मिनिटाच्या चार्ट वरती आणि बघूया. मार्केटनी पूर्णपणे सेलर्सला ट्रॅप केलेला आहे आणि बुलिश मुवमेंट दाखवलेला आहे, जो यायलाच पाहिजे होता. ऑल टाइम हायचा पण जो आपण विषय काढलेला आहे ऑल टाइम हायसाठी हिस्ट्रीचा, तो माझ्या मनात अजूनही घर करून आहे. मला ते बघायचं आहे. I am positive. तुम्ही लोक पॉझिटिव्ह आहात का? बघा, कुठल्याही विषयाला आहे ना पॉझिटिव्ह वेनी बघाल ना, प्रश्न असेच सुटतील. अर्धे प्रश्न तिकडे सुटतात जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह होता. पण आयुष्यात ना की मी फेलर होतोय, माझ्याच बरोबर असं का घडतंय, हे सगळं चुकीचं आहे. हे फक्त तुम्ही विचार करताय, पण तुम्ही जेव्हा 100 लोकांना भेटाल ना, ती लोक पण तुमच्यासारखीच असतील, की त्यांच्या आयुष्यात पण काही ना काहीतरी घडतंय. पण ह्याच्यातली काही लोक, 10 ते 15 लोक पॉझिटिव्ह असतात आणि पुढे निघून जातात. म्हणून प्रश्नांना आहे ना सोडवण्याचा प्रयत्न करू नका, प्रश्नांच्या पुढे जावा. कारण का तुम्ही प्रश्नांच्या सोडवत बसाल ना तर तुम्ही तिकडेच राहाल, अटकाल आणि तुम्ही काहीच करू शकणार नाहीत, तुमची वाटचाल होणार नाही. त्यामुळे येणाऱ्या भविष्याच्या प्रश्नाचा विचार करा, त्याचे उत्तर शोधायचा प्रयत्न करा आणि नक्कीच तुम्हाला यश भेटेल, जसं आज भेटले. ओके, 15 मिनिटाच्या चार्टवरती आपण जर बघत असो तो मार्केटने चांगली क्लोजिंग दिली, मार्केटने सगळेच हाय तोडलेले आहेत. हा जो स्विंग आहे हा पण तोडलेला आहे. मार्केट आता हा एक स्विंग बाकी आहे. आपण जर अजून एक तासावरती येऊया, कारण का आता अभ्यास करणं खूप खूप योग्य प्रमाणे दिसतंय. हे बघा, हा पण स्विंग तोडला, जो सायकोलॉजिकल लेवल आहे. 200च्या वरती मार्केटने क्लोजिंग चांगली दिलेली आहे. मी 200 190 जरी बोललो असतो ना, केलं असतं मार्केटने, तरी पण मी पॉझिटिव्ह असतो. ठीक आहे, डेलीवरती येऊन बघूया आता मार्केटने काय केलंय ते. डेलीवरती येऊन जर आपण बघत असू ना तर मार्केटनी तुम्हाला क्लिअरली कळेल, जी सेलिंग होती, निरंतर जी सेलिंग होती ना, त्या सेलिंग तिन्ही कॅन्डलला मार्केटने एका दिवसामध्ये खाऊन टाकलेले आहे. ओके, दुसरी गोष्ट, याची जी क्लोजिंग आहे ह्या कॅन्डलची, टॉप कॅन्डलची, त्याच्यावरती पण मार्केट, याची क्लोजिंग किती आहे तर 190, त्याच्यावरती मार्केटने क्लोजिंग केली, त्यामुळे एक पॉझिटिव्ह वेव्ह निर्माण झालेला आहे. ओके, आता उद्या काय होणार आहे हे तर आपण नक्कीच आपल्याला बघायला लागेल, कारण उद्या आहे सेन्सेक्सची एक्सपायरी, मोठा दिवस, महिन्याची आजची एक्सपायरी, मार्केट फुल बूम मध्ये आहे. मराठी भाषेमध्ये आम्ही बोलतो मार्केट लय जोमात आहे भावा. त्यामुळे आता आहे ना विचार न करता ट्रेडिंगला उतरा, पैसा कमवण्याचे दिवस आलेले आहेत. खूप दिवस मला लोक बोलतात की मार्केट निगेटिव्ह आहे सर, मार्केट कमवून देत नाही. मग हे काय, पेशन्स ठेवा, मार्केट देईल. हप्त्यामधनं एक दिवस, महिन्यामधनं 3-4 दिवस फक्त मार्केट देतो. पुरा महिना तुम्हाला फक्त अनालाइज आणि चार्ट बघायचा आहे. रोज तुम्ही बोलाल की मला आज पैसा भेटलाच पाहिजे, मी पैसा घरी घेऊन जाणार, ते चुकीचं आहे, मी त्याला सपोर्ट करत नाही. त्यामुळे एक दिवस असा असतो जो तुम्हाला चांगलं कमवून देतो आणि तो आजचा दिवस होता. ओके, आता उद्या नक्की मार्केट काय करेल, आपण जरा अजून डेलीवरती येऊया, वीकलीवरती येऊया. ऑल टाइम हाय किती आहे? ऑल टाइम हाय जास्त लांब नाहीये. जर बघायला गेलं ना तर ह्या लेवलला पण मार्केटने जो ऑल टाइम आहे तो पण तोडलेला आहे, 160 168चा एकदम सुंदर इथे तोडलेला आहे. ठीक आहे, आता फक्त राहिलाय 100 270 77 या 70चा जो भाग आहे तो. आता उद्या मार्केटने काय केलं ना, हा प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये असेल त्याचा आता आपण पटकन सॉल्व्ह करून टाकूया. जास्त वेळ घेऊ नका, मार्केटने चांगली मुवमेंट केले, सगळे झोन काढून टाकूया, खालची लेवल फक्त ठेवूया इथे. ओके, आता हा जो झोन आहे ना, ह्या झोन जो नॉन ट्रेडिंग झोन जो आपला आहे ना, तो आपण जरासा इथे घेऊन जाऊया असा. का बघा, मार्केटने ना इकडनं रिव्हर्सल दिलेला आहे, इकडे वरती गेलेला आहे. ओके, इथे वरती गेल्याचं ट्राय करतो, इथे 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 लेवल्स खूप इम्पॉर्टंट झाले आता. कुठली 140ची लेवल. ओके, आणि मार्केटनी आज जाताना पण इकडनं सस्टेन होऊन एक पुलबॅक घेऊन मार्केट गेलेलं वरती शांतपणे. सकाळचे जे मार्केट ज्यांनी कमवलेत अर्धा एक तासामध्ये ते तर सकाळी सकाळी निघून गेले. मी पण माझा मेसेज टाकलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी. फॅमिलीच्या ग्रुपवरती आग लागलेली, आग. हे बघा, 9:53 250चा बाईंग, 350, 450 target, first target, second target hit. आणि हाच स्टॉक तुम्हाला दाखवत असेल ना मला, तेव्हा हे बघा, 250ची बाईंग, 350, 450, मी 410ला 100 पॉईंट घेऊन निघून गेलो. का माहितीये का? कारण का इकडनं सायकोलॉजिकल लेवल मार्केट रिव्हर्स होईल. तुम्हाला असं वाटत असेल की अरे थांबलोच तर अजून भेटलं असतं, हा विचार नका करू. तुम्हाला जे रोज भेटतं ना ते तुमच्या हक्काचे, ते तुमच्या नशिबाचं आहे. कारण मार्केट इकडनं परत रिव्हर्सल होऊ शकतं, कारण मार्केटचे मुवमेंट खूप फास्ट होते. तसं मार्केट ज्याप्रमाणे पद्धतीने वरती गेलं त्या पद्धतीने खाली पण येऊ शकतं, कारण का त्या प्रेशरमध्ये एक ताकद असते. जर बाईंग फास्ट झाले तर सेलिंग त्याच्यापेक्षा फास्ट होऊ शकते. म्हणून मी निघून गेलो. माझा प्रॉफिट चांगला उघडे, मी 100 पॉईंट कमवतो असेल ना, तिकडे मला 160 पॉईंट भेटले, म्हणजे आज माझ्या नशिबाने आज मला साथ दिली असं बोलू शकतो. हे माझा अभ्यास जो होता त्या प्रमाणे चांगला झालाय. मग मी इथे 550, 650 पर्यंत जायसाठी मला गरज नाहीये, जाऊ दे ना. मार्केट इकडे 1000 पॉईंट जरी वरती गेलं तरी मला काही फरक पडत नाही. कारण काय आहे, माझ्या हक्काची मी घेऊन गेलेलो आहे. माझा अभ्यास जेवढे, माझी ताकद जेवढी तेवढी मी घेत. माझं पोट भरलं तर मी जेवत नाही. उगाच ते बाहेर काढण्यापेक्षा पचवलेलं बरं. मार्केट कुठली गोष्ट सहज तुम्हाला पचवून देणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे प्रॉफिट बुकिंग करणं खूप जरुरी आहे. दुसरी गोष्ट की इकडनं जो मुवमेंट आता आहे ना, इकडनं जो मुवमेंट आहे, हा मुवमेंट जर मार्केटनी सस्टेन ठेवला, नीट बघा, परत मी तुम्हाला सांगतोय, मार्केट उद्या काय केलं पाहिजे, मार्केट उद्या गॅप डाऊन ओपन झालं पाहिजे, सस्टेन झालं पाहिजे ह्या लेवलच्या वरती, आणि त्यानंतर एक वरचा मुवमेंट दिला पाहिजे. जर मार्केटनी ह्या मुवमेंटवरून जर खाली आला तर आपला खालचा जो झोन आहे तो आपला हा आहे, हे बघा इकडे आहे, लगभग इकडे आहे, कारण मार्केट आज तिकडनंच वरती गेलेलं आहे. तुम्ही नीट बघा, हा हा पॉइंट, हा पॉइंट, हा पॉइंट, हा पॉइंट, हा पॉइंट, हा पॉइंट आणि इकडनं मार्केट टच करून गेलंय. म्हणजे लगभग काय, मार्केट 26,060च्या खाली, 26,060च्या खाली मी कुठला तरी एक ट्रेड घ्यायचा प्रयत्न करेन. खालच्या बाजूला माझा टार्गेट असेल परत 840 पर्यंत. कुठला, तर 25,840 पर्यंत. ओके, पण उद्या मी जरा पॉझिटिव्ह असणार आहे. वरच्या साईडला मी 70% खेळण्याचा प्रयत्न करेन आणि खालच्या साईडला मी फक्त 30% घेऊन चालेन, कारण माझा चांगलं प्रॉफिट बुकिंग झाले. उद्या मी नाही खेळलो तरी मला फरक पडणार नाहीये. महिनाभरचं प्रॉफिट बुकिंग झालं, त्यामुळे रोज उद्या खेळण्यापेक्षा ना, ते रोज रोज करण्यापेक्षा ना एक दिवस घेऊन निघून जायचं. माझा हिशोब तसा आहे, म्हणून मी सक्सेसफुल ट्रेडर आहे. उद्या जर मार्केटनी बघा एक प्राइसिंग खालची देऊन, बघा नीट बघा, एक प्राइसिंग खालची देऊन जर मार्केटनी अपलिफ्टमेंट दिली तर नक्कीच ट्रेड करेन. ओके, डे हायच्या वरतीच मी माझी पोझिशन बनवून घेईन. कधी, तर 220च्या वरती आणि 250 वरती, 220च्या वरती मी माझा ट्रेड ऍक्टिव्हेट करेन. आजचा डे हाय जो आहे त्याच्यावरती. ओके, आणि 250च्या वरती मी बहुतेक तरी कॉल होल्ड करेन, कारण का हीच होईल हिस्ट्री. वरती येणारे मुवमेंट असतील, पहिला टार्गेट माझा असेल 280चा. ओके, फर्स्ट टार्गेट माझा असेल 280चा. सेकंड टार्गेट माझा असेल लगभग 360चा, 360चा. आणि हेच होईल ऑल टाइम हिस्ट्री. उद्या या परवा या 2 दिवसामध्ये मार्केट काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल. ऑल टाइम हाय बोलू शकता या हिस्ट्री बोलू शकता. मी 2 दिवस अगोदर पण तुम्हाला सांगितलेलं की मार्केट पॉझिटिव्ह आहे, मार्केटमध्ये एवढे नेगेटिव्ह बनवू नका, बी पॉझिटिव्ह, मार्केट तुम्हाला चांगलेच मुवमेंट देईल. तर बघा उद्या ह्या झोनमध्ये जरी मार्केटनी येऊन एक रिटेस्ट घेतला तरी मी वरच्या बाजूला खेळेन, खालच्या बाजूला मी फक्त ह्याच लेवलच्या 26,060च्या खालीच खेळेन, नाहीतर उद्या माझे मोस्टली सगळे वरचे टार्गेट नक्कीच असतील. त्यामुळे सेन्सेक्सची एक्सपायरी आहे, सांभाळून काम करा. जसं आज संयमाने काम केलंय तसंच उद्या पण करा. रोज एक नवीन दिवस तुमच्या आयुष्यात येणार आहे.
सुखा समृद्धीने शांतीने करा. आपला मोटिवेशन मोटो काय आपला, पहिलं थांबायला शिका, समजा गोष्टींना, सगळं समजून घ्या आणि त्यानंतर ट्रेडिंग करा. ह्या गोष्टी जर तुम्ही पाळत असाल तर नक्कीच तुम्ही एक दिवस प्रो ट्रेडरच्या लेवलला याल, म्हणजे आमच्या लेवलला, सगळ्याच्या लेवलला याल, जेणेकरून तुम्ही 500 नाही, दिवसाला 5000 नाही, 50,000 पण कमवण्याची ताकद ठेवाल. फक्त आज 500 कमवा, हे शून्य काहीच नाही, हर महिन्याला तुमचे शून्य वाढतील, पण हा अभ्यास तुम्हाला येणं जरुरी आहे. त्याशिवाय हा 50चा आकडा 500 वरती 500चा 5000 वरती 5000 50,000 वर जाणार नाही. त्यामुळे संयमाने काम करा. ओके, जसं आज केलं तसं उद्याही करा, ही अपेक्षा करत हा व्हिडिओ थांबवत आहे. धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Good night.